नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक एक्केचाळीस क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद. या ठिकाणी कमीत कमी दर एकवीसशे दहा, सरसंद्राई पंचवीसशे चौवेचाळीस, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते हायब्रिड या ठिकाणी आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी सोळाशे दोन, सरसंद्राई तेवीसशे तेरा, जास्तीत जास्त दर तेहतीसशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक अठ्ठावन्न क्विंटल जाते रब्बी, कमीत कमी सोळाशे, सरसंद्राई सव्वीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक सहा हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल जाते लाल, कमीत कमी पाच हजार पाचशे सत्तेचाळीस, सरसंद्राई पाच हजार सहाशे नव्याण्णव, जास्तीत जास्त पाच हजार आठशे अठ्ठावीस रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते लोकल आवक त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई सहा हजार चारशे बहात्तर, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीन हजार नऊशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे सतरा, सरसंद्राई सहा हजार नऊशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त सात हजार चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे पंचवीस, सरसंद्राई सहा हजार नऊशे बासष्ट, जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल आवक तीन क्विंटल, कमीत कमी अडतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्राई सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे रुपये क्विंटल. करडई जात नंबर एक आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर, सरसंद्राई सहा हजार तीनशे एकवीस, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे, सरसंद्राई सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त सहा हजार चारशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक दहा हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार चोपन्न, सरसंद्राई चार हजार तीनशे छप्पन्न, जास्तीत जास्त चार हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आल्यास Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.